आपण पाहतोय की ज्या पद्धतीने भीमसैनिक या ठिकाणी येतात त्याच पद्धतीने या ठिकाणी भंते देखील येत आहेत, या म- महिला आहेत. काय वाटतं तुम्हाला, चैत्यभूमीवरती तुम्ही आलात, काय सांगाल?
अ, प्रथम तर अ, बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना देईल मी. अ, आम्ही तसं दरवर्षी येतो आणि एवढे सगळे आपली जनसंख्या आणि आपले लोक बघून खूप खूप चांगलं वाटतंय आणि प्रगती करत राहायला पाहिजे, कारण आपण खूप आधी मागे होतो. बाबासाहेबांनी खूप काही केलेलं आहे आपल्यासाठी, पण ते आपल्यापर्यंत पोहोचत नाही. काही असे दरिद्री लोक आहेत त्यांच्यामुळे आपल्यापर्यंत योजना पण पोहोचत नाही.
काही अशी दरिद्री लोक म्हणजे कोण?
दरिद्री आता स्पेसिफिक मी असं नाव घेऊन नाही सांगू शकत, पण अ, आहेत, खूप आहेत. आपल्या समाजासाठी त्यांनी खूप काही करून ठेवलंय, पण ते आपल्यापर्यंत पोहोचत नाही, त्यामुळे आपले लोक वर येऊ शकत नाहीयेत. त्याचा फायदा अजून दुसऱ्या बा- बाकीचे बाहेरचे लोक घेऊन जातात, पण ते आपल्यापर्यंत येत नाहीये. तर अ, तेवढंच मला बोलायचं की शिका, संघटित व्हा, हे बाबासाहेबांनी सांगितलेलं आहे आपल्याला, त्या मार्गावर आपण चालूया. बस, अजून
नवीन पिढीला अ, काय संदेश द्याल?
ते सांगेल मी, शिका म्हणजे का बाबासाहेबांनी एवढं तसं अ, अस्तित्वात आणा, त्यांचं नाव अ, हे करा, मोठं करा, हेच बोलेल मी आज.
आपण पाहतोय की या ठिकाणी एक समोरच्या पिढीला संदेश आणि समाजाला ज्या पद्धतीने कुठेतरी अ, राजकीय नेतृत्व म्हणजे कुठेतरी खेचण्याचा प्रयत्न करतो ते थांबवणं गरजेचं असे आहे, असं या मॅडमने या ठिकाणी आपल्याला सांगितलं आहे.
मुंबई, नागपूर,
पुणे, मराठवाडा असो का विदर्भ, सामाजिक,
राजकीय, शैक्षणिक क्षेत्र असो का क्रीडा,
सर्वच घडामोडीचे विश्लेषण पाहायला विसरू नका.
फक्त देशोन्नती न्यूजवर.